क्या ख्याल है आपका? नहीं
कोमल लोंढे.
कोमल लोंढे. मागच्या वर्षी पण त्यांच्याच घरामध्ये साडी निघाली, यावेळेस पण त्यांच्या घरामध्ये पण साडी. स्वाती कसबे या ठिकाणी, स्वाती कसबे या. जाधव. सर्व माता भगिनी एका लाईन मध्ये उभे राहा.
भैया.
कोमल जगताप. हा लोंढे. हा उखाणा घे.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, सगळ्यांसमोर नाव घेते अमररावांची लवर.
खरंच का काय? आता याच्यानंतर किराणा किट आहे, आता आपण त्या किट वाटप करणार आहोत.
नमस्कार, मी राजेंद्र बनकर, OS news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दरवर्षीप्रमाणे येथे पाहुणे सामाजिक ट्रस्ट शिर्डी आणि मेरे साई प्रतिष्ठानच्या वतीने भव्य असा नवरात्री उत्सव सुरू आहे. आणि विशेष म्हणजे आपण पाहू शकतो, जसं सप्तशृंगी गडावर वणीच्या देवीची मूर्ती आहे, त्याची प्रतिकृती आपण पाहू शकतो. हुबेहूब वणीच्या देवीची मूर्ती नवरात्री उत्सव निमित्त आपण पाहू शकतो. जसं आपण सप्तशृंगी गडाला गेल्यानंतर श्री देवी मातेचं दर्शन होतं, अक्षरशः त्याच पद्धतीने येथे उभे मूर्ती पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे नवरात्रीच्या या 9 दिवसानिमित्त या प्रतिष्ठानने वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. त्यात दैनंदिन कार्यक्रम जर म्हटलं तर पैठणीचं वाटप असेल, किराणा किटचं वाटप असेल आणि इतर संसार उपयोगी वस्तू देऊन महिलांचा सन्मान केला जातोय. नवरात्री उत्सव, दांडिया उत्सव आणि लकी ड्रॉमध्ये सहभाग घेणं आनंदाची गोष्ट असते. मात्र यामध्ये आपण लकी ड्रॉचे विजेते ठरणं हे मोठं भाग्याचं असतं आणि देवी मातेचा प्रसाद म्हणून जे बक्षीस मिळतं त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असतो. आज आमच्या 6 माता भगिनींना 6 पैठण्या मिळाल्या, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. तर काय आनंद होतोय देवी मातेचं एक प्रसाद म्हणून आपल्याला पैठणीचे विजेते ठरणार?
पहिलेच आजचा तिसरा दिवस आहे, तर या दिवशी पहिल्यांदाच खेळायला टिपऱ्या आले, त्यामुळं मला एक साडी भेटली. तर माझा अजून नवीन पद्धतीने व उत्साहाने दांडिया खेळायची हे झालंय. तर thank you so much Sai Pratishthan व पाहुणे प्रतिष्ठान.
काय सर्व कार्यकर्ते सुंदर असं नियोजन केलं, कसे आभार मानाल?
हो, कार्यक्रमाचं आयोजन खूप छान पद्धतीने झालेलं आहे. तसेच इथं सगळा महिला वर्ग जमलेला आहे, तर महिला वर्गांच्या सुरक्षतेसाठीही व्यवस्थित आहे, तर त्याबद्दलही मी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
चांगलं झालं, म्हणजे आम्हाला लई आनंद झाला. मागच्या वेळेस भेटलं नाही होतं, यावेळेस आम्हाला भेटलं. का मग दरवर्षी ते बक्षीस देत आम्हाला, असं आहेच नाही का भाऊ बिन बक्षीसच असं. लई चांगलं आहे त्यांचं, लई चांगलं हो.
मी आणि खूप आनंद होत आहे. इथं बऱ्याचशा महिलांनी एन्जॉय केला. मातेच्या कृपेने आम्हाला आशीर्वाद म्हणून पैठणी मिळाली आणि या सर्व मंडळांचे मी आभार मानते. Thank you.
खूप आनंद वाटला, किराणा वाटला म्हणून बस एवढंच.
नवरात्री उत्सव म्हणजे 9 दिवस कार्यक्रम चालतो, त्याची मोठी जबाबदारी असते. स्वाभाविक महिलांचा कार्यक्रम असतो, सुरक्षितता महत्वाची असते. त्या कामी पुरुष मंडळ अर्थात ज्यांचं मंडळ असतं त्यांची मोठी जबाबदारी असते. बघितलं आपण इथं शेकडोच्या संख्येने महिला उत्कृष्टपणे दांडिया खेळण्याचा आनंद घेत होता आणि हा खेळ चालू असताना कोणतंही गालबोट लागलं नाही पाहिजे, कोणतीही घटना घडली नाही पाहिजे, याची पुरेपूर काळजी घेणं तितकंच महत्वाचं असतं.
जय माता दी, जय सप्तशृंगी. सालाबाद प्रमाणे मागच्या वर्षी आपण याच ग्राउंडवरती दांड्या भरवल्या होत्या. त्यावेळेस आपल्याला बाजारतळच नव्हे तर कालिकानगर असेल, द्वारकानगर असेल, राजगुरुनगर असेल, सातभाई माळा प्लस गणेशवाडी या ठिकाणच्या माता भगिनी मागच्या वेळेस पण या ठिकाणी आल्या होत्या. आम्ही त्याच आधारे या वर्षी मागच्यापेक्षा या वर्षी आपल्याला अजून किती सुधारणा करता येईल आणि इथं येणाऱ्या सर्व माता भगिनी यांची कशी सुरक्षता होईल याच्याकडे आम्ही सर्वात पहिलं प्राधान्य दिले आहे. तसेच आमचे आधारस्तंभ नितीनभाऊ शेजवळ, सोनूभाऊ कुलकर्णी, रविभाऊ शेजवळ, पप्पूभाऊ शेजवळ, शाहरुखभाई शेख, गुंडाभाऊ दिवर, तसेच रुपेश पोपटे या सर्वांनी या कार्यक्रमासाठी पूर्ण रात्रंदिवस कष्ट घेतलेले आहेत. पाहुणे प्रतिष्ठान, मेरे साई प्रतिष्ठान या सर्व ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस या ठिकाणी कष्ट घेतले आहे. आणि आमचा फक्त एकच उद्दिष्ट आहे का या ठिकाणी जी बाहेरची महिला पण येईल ती कशी सुरक्षित राहील. आम्ही सर्वात प्रथम सुरक्षिततेकडे लक्ष देतोय. आज आपण इथं बघितलं असेल, आज या ठिकाणी औरंगाबादच्या काही महिला टिपऱ्या खेळण्यासाठी आलेल्या होत्या. त्याच्यानंतर बाबळेश्वरचे काही लेडीज आलेले होते आणि काही आमच्या बहिणी का ज्या शिर्डी गावाच्या रहिवासी असून त्यांच्या लग्नानंतर ते परगावी गेलेल्या होत्या, त्या सुद्धा या ठिकाणी या वर्षी टिपऱ्या खेळण्यासाठी या वर्षी इथं आल्या आहे. त्या इथं पुन्हा आल्या, त्याचाच आम्हाला खूप आनंद आहे. आनंद या गोष्टीचा वाटतो की आमच्या चारही बाजूंनी पूर्ण सुरक्षिततेचं आम्ही वातावरण ठेवलंय. ज्यावेळेस पहिला दांडियाचा डाव चालू होतो त्यावेळेस आमच्या ग्रुपचे पूर्णचे पूर्ण जे स्वयंसेवक आहे, आयोजक आहे, हे पूर्ण चारही बाजूंनी मंडपच्या चारही बाजूंनी उभा असतात. कोणी इतर युक्त काही का कार्यक्रमाला गालबोट लागणार नाही याची पूर्णपणे पूर्ण हे घेतात. या ठिकाणी 7 वाजता सर्वात प्रथम कार्यकर्ता हजर होतो, त्यानंतर 8 वाजता आईची आरती होते आणि 8 वाजून 20 मिनिटांनी किंवा 30 मिनिटांनी दांड्या चालू होतात. तर आपण नियमानुसार 11:45च्या आत हा पूर्ण खेळ संपवतो. खेळ संपल्यानंतर आपण महिलांसाठी काही बक्षीस ठेवले आहे. हे बक्षीस महिला इथं यावं म्हणून नाही, हे बक्षीस तर त्यांना एक आनंद आणि त्यांना आपण सर्वांना प्रसाद देऊ शकत नाही तर त्यांना मातेचा प्रसाद आपण या ठिकाणी देत आहोत.
म्हणजे मेरे साई प्रतिष्ठान आणि पाहुणे प्रतिष्ठान हे दोन ग्रुप एकत्र येऊन हा पूर्ण दांड्याचा पूर्ण सोहळा भरलेला आहे. आणि एक मनात एक तमन्ना असते, जे आमचे जे महिला आहे त्या बाहेर न जाता आमच्या एरियातच खेळावा, त्याच्यामुळे आम्ही आयोजित एरिया केलेला, हे केलेला आहे, दांडिया भरवलेला आम्ही. तर दुसरं काही नाही.
आम्ही जो कार्यक्रम या ठिकाणी भरवलेला आहे, सर्वात प्रथम मी संपूर्ण मंडळाच्या कार्यकर्त्याचे स्वागत करतो, कारण की कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं एकजूट असल्यामुळे हा कार्यक्रम पार पडतोय. आणि कार्यक्रम असा पार पडतोय की आजूबाजूचे 3-4 ठिकाणचे <clears throat> नगर जे आहे त्या ठिकाणी इथं महिला कार्यक्रम घेण्यासाठी खेळण्यासाठी येत आहे. तर आम्ही असेच कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे भरत राहणार आणि पुढच्या वर्षी तर अजून मोठ्या प्रमाणे कार्यक्रम हा पार पडणार व त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या प्रमाणे बक्षीसही वाटप होणार. आम्हाला या कार्यक्रमाचे नितीन भाऊ शेजवळ यांचे खूप मोठे मार्गदर्शन लागलेले आहे व आमचे बाकीचे जे काही सहकारी मंडळी असतील त्यांचे पण यामध्ये खूप मार्गदर्शन आहे. आमचे जे स्वयंसेवक आहे हे पण रोजनिशी चांगले काम त्यांचे पार पडतात.
नमस्कार. सालाबादप्रमाणे याही वर्षी मागच्याही वर्षी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी नवरात्री उत्सव साजरा केला जात आहे आणि यापुढेही साजरा केला जात आहे. आजूबाजूचे सर्व महिलांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी भेटत आहे आणि आपलं योग्य ते बक्षीस आपण या ठिकाणी देत आहोत. आणि आमच्या स्वयंसेवकांचं चांगलं मार्गदर्शन आणि आमचे स्वप्नील भाऊ कुलकर्णी, रुपेश भाऊ पोपटे, सागर भाऊ गायकवाड व आमचे सर्व मित्रपरिवार यांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला आहे. तरी सर्वांनी आणि आजूबाजूच्या परिसरांनी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे. आमचे या ठिकाणी सहकारी मीटिंग भरली आणि मीटिंगमध्ये आमचे राहुल भाऊ कुलकर्णी असो, सगळे सागर भाऊ असो, सगळ्यांनी एक ठामपणे निर्णय घेतला की आपल्याला सप्तशृंगी माताचा हुबेहूब मूर्ती या ठिकाणी आपल्याला स्थापन करायची आहे आणि या आम्ही स्थापन केलेला आहे या ठिकाणी.
हा नवरात्रोत्सव वाढत चाललेला आहे. पूर्वीपेक्षा भव्य असा मंडप आणि विशेष म्हणजे सप्तशृंगी मातेची उभी मूर्ती ही आकर्षण ठरत आहे. माझे सहकारी देवीदास करातसह मी राजेंद्र बनकर, OS news, Shirdi.
खुशखबर, खुशखबर! शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील SD diagnostics कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T3, T4, TSH तपासणी 100 रुपयात, तर CA 125 तपासणी 300 रुपये, तसेच व्हिटॅमिन B12 तपासणी 200 रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T3, T4, TSH ही तपासणी PCOD अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते. CA 125 ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन B12 ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता SD diagnostics, Shirdi Bhansali square, city market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क संतोष डांगे, मोबाईल क्रमांक 9604088350 तसेच 8007100075. खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, AC, smart TV, home theatre, laptop, water purifier, deep freezer, VC cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही 0% व्याज दरावर.
आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj Finance, TVS Credit, Home Credit, Samsung Finance, IDFC Bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक 1, Gangwal and Sons, gate number 4 जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक 2, Gangwal and Sons, Hotel Shanti Kamal, Nagar Manmad Road, Shirdi. आमचा संपर्क क्रमांक 8329641919, तसेच 7030641919.